महाभारतातील 100 कौरवांचा जन्म कसा झाला? महाभारताच्या कथा तर तुम्ही अनेकदा ऐकल्या असाव्यात. यातीलच एक म्हणजे 100 कौरवांच्या जन्माची कथा. हे 100 कौरव कसे जन्माला आले माहिती आहे का? नाही तर मग याची पौराणिक कथा जाणून घ्या. महाभारताच्या अनेक गोष्टी तुम्ही तुमच्या आई वडिलांकडून किंवा आजी आजोबांकडून ऐकल्या असतील. महाभारतात अनेक अशा गोष्टी घडून गेल्या ज्या आपल्या समजण्याच्या पलीकडच्या आहेत. यातीलच एक कथा म्हणजे 100 कौरवांच्या जन्माची कथा. गांधारीने एकाच वेळी अवघ्या 100 कौरवांना जन्म दिला होता. हे तर तुम्ही महाभारतात पहिलेच किंवा वडीलधाऱ्यांनी सांगितलेल्या कथेत ऐकलेच असावे. मात्र अशा वेळी मनात विचार येतो की गांधारीने एकाच वेळी एवढ्या मुलांना जन्म कसा दिला असावा? महाभारतातील गांधारी हे नाव क्वचितच जास्त परिचित असावे. गांधारी नावाची कथा सांगायचे झाले तर तिचा जन्म गांधारात झाल्याकारणाने तिला हे नाव देण्यात आले. आज गांधार हा अफगाणिस्तानचा एक भाग आहे, जो अजूनही गांधार म्हणून ओळखला जातो. गांधारीचा विवाह हस्तिनापूरचा राजा धृतराष्ट्राशी झाले. राजा धृतराष्ट्र हे जन्मापासूनच अंध होते. त्यानंतर गांधारीनेही आयुष्यभर डोळ्यांवर पट्टी बांधून आपल्या डोळ्यांचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. राजा धृतराष्ट्र आणि गांधारी यांना 100 मुलगे आणि एक मुलगी दुशाला होती, ज्यांना आपण आज कौरव म्हणून ओळखतो. 100 कौरवांचा जन्म कसा झाला? राजा धृतराष्ट्र हे जन्माने आंधळे होते, मात्र त्यांची पत्नी गांधारी आंधळी नव्हती. अशावेळी धृतराष्ट्राची इच्छा होती की आपल्याला आपल्या भावाच्या आधीच मूल व्हावे, कारण पिढीतील पहिल्या मुलाला राजा बनवले जाते. त्याने फार प्रेमाने आपले हे मत गांधारीसमोर व्यक्त केले. त्यानंतर गांधारी गरोदर राहिली आणि 9 महिने सरले. 11 महिने झाले तरी गांधारीला मूल झाले नाही. यानंतर धृतराष्ट्राला काळजी वाटू लागली. यानंतर त्यांना पांडवांना पुत्र झाल्याची बातमी मिळाली. या बातमीने धृतराष्ट्र आणि गांधारी निराश झाले. युधिष्ठिर प्रथम जन्माला आल्याने तो साहजिकच सिंहासनाचा मालक झाला. 11-12 महिने उलटून गेले तरी गांधारीला मूल होऊ शकले नाही. ती घाबरली आणि विचार करू लागली की आपल्या पोटातील हे मूल नक्की जिवंत आहे की नाही. या विचाराने ती कासावीस झाली आणि एके दिवशी तिने एका सेवकाकडून काठी मागवली आणि आपल्या पोटात मारायला सांगितले. त्यानंतर गांधारीचा गर्भपात झाला आणि काळा मांसाचा तुकडा तिच्या शरीरातून बाहेर आला, जे पाहून सर्वच खूप घाबरले आणि सर्वांना हे काहीतरी वाईट आणि अशुभ असल्याचे वाटू लागले.
अचानक सगळीकडे भीतीदायक वातावरण निर्माण झाले आणि सर्व अशुभ चिन्हे पाहून ऋषीमुनींनी हस्तिनापूर सोडले. अशावेळी गांधारीने त्वरित व्यासांना बोलावले. गांधारीने व्यासांची सेवा केल्याने तुला माझ्याकडून जे हवे ते मागू शकतेस असा वर तिला मिळाला होता. याचा फायदा घेत गांधारीने आपल्याला 100 पुत्र होण्यासाठीचा आशीर्वाद मागितला होता. गर्भपातानंतर गांधारीने त्यांना बोलावून विचारले की तुम्ही मला 100 पुत्रांचा आशीर्वाद दिला आहे, पण त्याऐवजी हा देहाचा तुकडा जन्माला आला आहे. त्याला जन्म द्या किंवा एखाद्या मातीत गाडून टाका. ते ऐकून व्यास म्हणाले की मी जे सांगितले ते पूर्ण झाले आहे, मांसाचा तुकडा आणा. यानंतर व्यासांनी तो तुकडा तळघरात नेला आणि 100 मातीची भांडी, तिळाचे तेल आणि सर्व औषधी वनस्पती आणण्यास सांगितले. त्यांनी त्या मांसाचे 100 तुकडे केले आणि एका भांड्यात ठेवले आणि मग याला तळघरात बंद केले. यानंतर त्यांनी पाहिले की एक तुकडा शिल्लक आहे. मग त्यांनी आणखीन एक भांडे मागवले आणि सांगितले की तुम्हाला 100 मुलगे आणि एक मुलगी देखील होईल. अवघ्या 2 वर्षानंतर तळघरातून बाहेर आलेला मुलगा हा दुर्योधन होता. अशा प्रकारे सर्व भांड्यातून मुले बाहेर आली आणि या 100 मुलांना कौरव नाव देण्यात आले. तर अशी आहे 100 कौरवांची पौराणिक कथा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.